नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत उपवासाचे शाबू आणि बटाट्याचे पापड.
कप ह्या कपाने साबुदाणा भिजत घातला होता, तो भिजलेला आहे. त्यासाठी मी आता हे अकरा कप पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये सैंधव मीठ घालायचं आहे. हे मीठ उन्हामुळं उडतं आहे, आपण उन्हाळी पदार्थ करालोय त्यामुळे ते जास्त घालायचं आहे. तर चिली फ्लेक्स घालते मी, एक चमचा घातलेला आहे. जिरे एक चमचा घातलेला आहे. पाणी तापलेलं आहे, त्यात हे साबुदाणे घालायचे. शाबू आता जसजसे शिजतील तसे ते वर यायला लागलेले आहेत, शिजायला लागलेले आहे, उकळी यायला लागले पाण्याला. पाण्याला आलेल्या उकळीबरोबर आता हे बटाटे, एक आठ बटाटे होते किसलेले, उकडून किसलेले आहेत, किसून घेतलेले आहे, ते त्यात मिक्स करायचं आहे. हलवून घ्यायचं आहे छानपैकी. आपले हे एकजीव झालेलं आहे साबुदाणे आणि बटाटा उकडलेला मस्त शिजलेला आहे. आता हे घालायला घ्यायचं आहे. ताटांवर तेल लावलेलं आहे, ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. सर्व ताटांना तेल लावून घेतलं आहे मी. असं पळीनं थोडं थोडं पसरवायचं आहे, लगेच ते पसरते त्यामुळे थोडंच घालायचं आहे. थोडं लांब लांब घालायचं म्हणजे जरा एकमेकाला चिकटत नाहीत. अशा पद्धतीनं सर्व ताटं पराती भरवून ठेवलेत, ते वाळत घालायचं उन्हात. जिथे ऊन असेल तिथे वाळत घातलेले आहेत, म्हणजे हे वाळते चांगले, एक चार दिवस वाळवायला पाहिजे याला. तेल गॅसवर ठेवलेले आहे. आपले उपवासाचे असे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड असे वाळलेले छान आहेत. तर हे एवढे छोटे छोटे झालेले आहेत, तर ते आता आपण तळून काढायचे आहेत. तर मी हे पापड तळायला घालते. किती फुलतंय बघा. सर्व बाजूने असं दाबून दाबून भाजून घ्यायचं.
अशा पद्धतीने सर्व पापड मी उकडून घेणार आहे. हे बटाटा उकडून शाबू भिजवून केलेले पापड खूप छान झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. असे बारीकसुद्धा होत आहेत छान. आणि प्लॅस्टिकवर मी हे केलेले नाहीत, ताटांवर आणि पराती घालूनच केलेलं आहे. तर हे असे कुरकुरीत पापड होतात, तुम्ही आवाज ऐकू शकता. तर असे पापड करण्यासाठी नक्की माझा व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला छोटासा लाईक करा, म्हणजे व्हिडिओ करणाऱ्या यूट्यूबरना मोटिवेशन मिळते. आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला, म्हणजे व्हिडिओ आमचे आम्हाला दाखवण्यासाठी उत्सुकता येईल. प्रत्येक यूट्यूबरनं एकेका व्हिडिओसाठी खूप मेहनत घेतलेली असते, तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करत चला, म्हणजे आमचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि आम्हाला मोटिवेशन मिळेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.